तीव्र उन्हाळ्यात सुट्टीचा आनंद घेण्यासाठी Thane, नवी मुंबईसह कल्याण तसेच डोंबिवली शहराच्या अगदी जवळ असलेले व वाहतूक कोंडीमुक्त ठिकाण असलेले उन्हाळी सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी कोकण किंग जवळील BK water park व रिसॉर्टवर फुल झालेलं पाहायला मिळतंय. वॉटर पार्कसाठी बाहेर का जायचं म्हणून नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली तसंच ठाण्यातील सर्वात जवळ असलेलं उत्कृष्ट दर्जाचं वॉटर पार्क व रिसॉर्ट अनेक सुविधा व गेम्सयुक्त एकूण 10 एकरात वसलेलं BK water park नुकतंच नवीन स्वरूपात सुरू झाल्यानं अनेकांचा कल हा अतिशय जवळ असलेल्या वॉटर पार्ककडे वळू लागलाय. सध्या उन्हाळी सुट्टीमुळं आबालवृद्धासह तरुणाई वीकेंडचा आनंद घेण्यासाठी BK water park पसंत करू लागली आहे. वाहतूक कोंडी व वेळेची बचत होत असल्यानं या वॉटर पार्कला प्राधान्य दिलं जात आहे. अनेक नवनवीन गेम्ससह चहा, नाश्ता व उत्तम जेवणाची सुविधा उपलब्ध झाल्यानं सुट्टीचा आनंद घेण्यासाठी तरुणाई आपसूक BK water पार्ककडे वळत आहे. BK water park व रिसॉर्ट नुकतंच नवीन स्वरूपात सुरू झाल्यानं अत्यंत नाममात्र शुल्कासह उत्कृष्ट भोजन व्यवस्थेसहित एन्जॉय करण्याची संधी उपलब्ध झाली आहे.
Okay, hello guys, BK water park एकदम चांगला आहे आणि बेस्ट आहे तुमच्यासाठी आणि एकदम परफेक्ट आणि फॅमिलीसाठी आणि ऑल पर्सनसाठी चांगला आहे आणि बाजूला आहे तुमच्यासाठी आणि प्राईस बी चांगला आहे आणि खूप एन्जॉय करू शकता तुम्ही. आणि लहान मुलं, लहान बच्चे पण सगळ्यांना एन्जॉयमेंट.
आम्ही इथे रिसॉर्टमध्ये BK water पार्कमध्ये आलो होतो. खूप छान वाटलं, कारण की मागील जो त्यांचा रिसॉर्ट होता त्याच्यामध्ये सुविधा होत्या, पण आता हा जो बनवलेला आहे हा खूप उत्कृष्ट आहे. लहान पोरांसाठी, मोठ्यांसाठी खूप चांगलं वाटलं आम्हाला येऊन. आमच्यासोबत माझे मित्रमंडळी आलेले आहेत, त्यांना पण खूप चांगलं वाटलेलं आहे. हे आपल्याला शिळफाटा रोड इथे BK resort आहे. तर माझी विनंती आहे की ज्यांना एन्जॉय करायचं त्यांना लांब जायची गरज पडणार नाही आहे.
नमस्कार, मी माया आडेकर. आम्ही आता सध्या इथे BK water पार्कला आलेलो आहोत. नवीनच हे ओपन सध्या सुंदर झालेलं आहे वॉटर पार्क. इथे खूप फार सुंदर राईड्स आहेत आणि फर्स्ट मेन इम्पॉर्टंट थिंग की इथे गार्ड पण खूप चांगले आहेत, वॉटर गार्ड. तुम्हाला प्रत्येक राईडवरती एक एक गार्ड भेटेल, जेणेकरून तुम्ही सेफ राहाल, तुमचा परिवार सेफ राहील. आणि आता हे रिसेंटलीच ओपन झालेलं हे वॉटर पार्क आहे. खूप सुंदर सुंदर राईड्स आहेत, सेफ्टी आहे, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.